मागच्या संक्रांतीची आहे, तरी पण अजून एकदा पण घातली नाही आहे. तर काय काय स्वयंपाक केला आहे ते तुम्हाला मी दाखवते. आणि एक आत्याच्या नावाचं जे सुवासिन जे सुवासिनीचं ताट आहे बघा, सुंदर अशी माझी सुगड पूजा झालेली आहे. ने मस्त दिसते ना मला साडी, कशी दिसते. हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सगळ्यांच्या इच्छा, तुमच्या सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. तर तिळगुळ घ्या सगळ्यांनी आणि गोड गोड बोला. असंच माझ्या चॅनलला तुमचं प्रेम राहू द्या आणि तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. तर असंच प्रेम करा, सपोर्ट करा. आणि आता मी मस्तपैकी सगळी तयारी केलेली आहे आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक पण केलेला आहे, नैवेद्य वगैरे पण आहे. सुवासिनी जेव घालायची, सुवासिनी जेव घालावं लागतंय आणि मी गाईला घास देते किंवा मग मी स्वतः खात असते. तर प्रांजल कालच्या तिच्या पप्पांचा बड्डे होता, त्याचे सगळे बलून वगैरे आहे ते सगळे चालू आहे उडवायचं काम. आणि मस्त अशी मी साडी वेअर केलेली आहे. तर ही साडी मागच्या संक्रांतीची आहे, तरी पण अजून एकदा पण घातली नाही. एकदा घातली होती, भावाच्या लग्नाच्या वेळेस घातली होती, तर फक्त ती काय पंधरा वीस मिनटं घातली आणि परत काढली. तर कोरी साडी आहे, म्हणजे धुतलेली वगैरे नाही आहे, त्यामुळे मग ही साडी मी पूजेला आता घातलेली आहे. तर आता सुगड पूजा मला करायची आहे. तर दोन सुगड आणलेले आहे, ते तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असेल. तर आता माझ्या सासूबाईंची आणि माझी दोघींची अशी मला पूजा करायची आहे, सुगड पूजायचं आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक पण केलेला आहे. तर काय काय स्वयंपाक केला आहे ते तुम्हाला मी दाखवते. पुरणपोळी पुरणपोळी भजे, कुरडई, पापड सगळं बनवलेलं आहे आणि मी तयारी पण करून ठेवली आहे. हे बघा, तर पुरणपोळीचा स्वयंपाक पण झालेला आहे आणि मी ताट पण बनवून ठेवलेलं आहे. तर एक स्वामींसाठी आहे आणि एक आत्याच्या नावाचं जे सुवासिन जे सुवासिनीचं ताट आहे ते पण काढून ठेवले आणि इकडं दोन नैवेद्य बनवलेले आहे. तर चला आता मी पटपट वौसा वगैरे पण बनवलेला आहे. हे बघा, आता फक्त ऊस वगैरे व्यवस्थित टाक म्हणजे फोडायचा आणि त्याच्यात टाकता येईल असं करायचं. तर बघू आता सगळी तयारी छान झालेली आहे. आता फक्त मी जे आपण सुगड आणतो ते व्यवस्थित असं कोरड्या कपड्यांनी पुसून घेते आणि म्हणजे कसं त्याच्यात टाकलेल्या वस्तू आपल्या आपण खाऊ शकतो किंवा मुलं पण खातात, तर त्या वस्तू खाण्यात येईल आणि ते स्वच्छ पुसलेले असावे, त्यात माती वगैरे असते, त्यामुळे मग मी ते स्वच्छ वगैरे करून घेते. तर चला भेटते आता पूजेच्या वेळेस.
बघा इथं मी एक चौरंग घेतला आहे, पिवळ्या कलरचं माझ्याकडे पीस आहे, तो पीस घेतलेला आहे. आता मी याच्यावरतीच सुगड पूजाची मांडणी वगैरे करून घेते. बघा सुंदर अशी माझी सुगड पूजा झालेली आहे. नैवेद्य वगैरे सगळं दाखवलेलं आहे, वावसा वगैरे सगळं रेडी आहे. तर खूप छान अशी पूजा झालेली आहे. तर आता माझी सगळी पूजा वगैरे छान झालेली आहे, सुगडं पण व्यवस्थित पूजून घेतलेले आहे. तर बाराच्या आतमध्ये माझं सगळं झालेलं आहे. तर आता आत्यांना वगैरे पण नैवेद्य दाखवलेलं आहे, म्हणजे नाही का सुवासनेचं ताट वगैरे बनवून ठेवलं आहे, काढून ठेवलं आहे, ते पण पूजलेलं आहे. आणि सुगडं पण दोन्ही पण पूजलेले आहे. तर आता फक्त तुळशीला वगैरे आपल्या देवांना ववसायचं, तर ते पण करून घेते मी आता. देवांना हळदी कुंकू लावायचं, आपल्या कुलदेवतेला आहे त्या कुलदेवतेला पण ववसून घ्यायचं, तुळशी मातेला ववसायचं. आणि जर तुम्हाला एखादं मंदिर वगैरे असेल जवळ तर तुम्ही मंदिरात बी गेला तरी चांगलं असतं. तर इथं आमच्या खाली मंदिर आहे, मी मंदिरात पण जाईल. तर मंदिरात नाही तर मग संध्याकाळी जाईल मी, कारण की बायका वगैरे येतात संध्याकाळी ववसायला, तर मग तिथं डायरेक्ट तिथंच जाईल. तर बघू आता मंदिरात गेले तर मंदिरातला पण तुम्हाला व्हिडिओ येईलच. तर माझी सुगड पूजा कशी वाटली तुम्हाला, आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. पुरणपोळीचा स्वयंपाक पण छान झालेला आहे. हा तर घरभर सगळा पसारा झालेला आहे. आता घराची बाकीची कामं बाकी आहे, भांडे घासायची, धुणं वगैरे बाकी आहे सगळं. आणि साडी वगैरे मी मस्त दिसते ना मला साडी, कशी दिसते साडी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रांजलची बघा आत्ताशी सगळी तयारी चालू आहे. काय प्रांजल इतक्या उशिरा का? अं काय करते इतकं? हाय. तर प्रांजल तशी रेडी झालेली आहे आणि आता व्यवस्थित कपडे वगैरे घातले, तिचं चालू आहे मेकअपची तयारी. स्वतःच करते हां सगळं, सगळं येतं मेकअप करता हा ना. मेकअप करायला तर लय आवडतं प्रांजलला, है ना प्रांजल? हां केस दाखवती बघा ना, केस कापायचे का? केस केस कापायचे का तुला?
आता कापलं ना मागचे.
हा का कापले का? दिवाळीच्या वेळेस कापले होते, आता काही कापले नाही, आता काही एवढे वाढलेले नाही अजून, त्याच्यामुळे काही कापलेले नाही आहे केस.
मम्मा अं, जास्त आले ना.
तर संक्रांतीचा सण किती उत्सवाचा असतो ना बायकांचा, आणि सगळे आपल्या आपल्या पद्धतीने एन्जॉय करत असतात. तर खरंच नवीन वर्षात हा पहिला सण असतो आणि हा खूप म्हणजे शेतकरी राजासाठी हा जिव्हाळ्याचा सण असतो. शेतामध्ये पिकलेलं प्रत्येक म्हणजे प्रत्येक जे आपण शेतामध्ये लावतो ना भाजीपाला सगळे नाही का, तर प्रत्येकाचं पूजा ह्या ह्या दिवशी केली जाते. गव्हाच्या ओंब्या असो, हरभरा असो, परत ऊस असो, म्हणजे सगळं शेतकरी जेवढं पिकवतो तेवढ्याची आज पूजा केली जाते. व ओवसलं जातं त्याला, त्याला धनधान्यांना भाव मिळो. आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी अशा या, म्हणजे मला एवढं काही रीतिरिवाज माहीत नाही बरं का यात- यातलं, तुम्हाला सगळं सांगते. पण म्हणतात शेतकरी राजासाठी हा जो सण आहे संक्रांतीचा तो खूप महत्त्वाचा असतो.
आणि वौसा वगैरे असतो हा शेतीचा, पूर्ण घरामध्ये आणतात, धनधान्य भरभराटीचे येऊ असं सगळ्यांचं सगळेजण म्हणत असतात तसंच. आणि मी पण एक शेतकरीच आहे, पण शेती करत नाही एवढं विषय. गावाकडे आमची शेती आहे, शेतीमध्ये सगळं काही पिकतं आणि मम्मीकडे त्यांच्याकडे शेती आहे, त्याच्यामुळे मला हे सगळ्या बऱ्यापैकी माहिती आहे की शेतामधलं काय. आणि आणि आता थोडं प्रांजल बोलते है ना, प्रांजल बोलतं, प्रांजल
हाय नमस्कार, my name is Pranjal Sudarshan Nagode.
इथं काय Interview द्यायचा आहे का आपल्याला? <laughs> शाळेत जसं बोलते ना तसंच तिचं बोलायचं चालू झालं. हाय नमस्कार, माय नेम is Pranjal, लगेच चालू झालं. तर दुसरं काय बोल ना तू.
हाय नमस्कार. आम्ही तेव्हा मामाच्या घरी गेलतो तेव्हा मला सुट्टी लागली होती.
हां, गेलं मामाच्या घरी. मामाच्या घरी जायला तर पहिली प्रांजल रेडीच असते. आता पण ना काकाच्या घरी जायचं म्हटलं ना, आता म्हणते ना मामाच्याच घरी जायचं म्हणते. तर चला बाकीची मी फटाफट काम आवरते आणि मग मी तुम्हाला परत भेटते. मंदिरात वगैरे जायला काही जमलं नाही, त्यामुळे मी घरातच ववसलं आणि तुळशीला ववसलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की हक्काने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाबा आणि टेक केअर.